INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. टकारी समाज संस्था अंबरनाथ यांच्या माध्यमातून चौतीसाव्या वार्षिक अहवाल प्रकाशन सोहळा तसेच समाजसेवक समाजभूषण पुरस्कार वितरण सोहळा, गुणगौरव सोहळा तथा दत्तक योजनेतील गुणवंत विद्यार्थ्यांचा शालेय साहित्य वाटप तथा छत्री वाटप कार्यक्रमाचे आयोजन अंबरनाथ पश्चिमेकडील महात्मा गांधी विद्यालय येथे सायंकाळी सहा ते दहा या कालावधी अंतर्गत करण्यात आले होते. सदर कार्यक्रमासाठी विशेष आमंत्रित म्हणून आमदार डॉक्टर बालाजी किणीकर, माजी नगराध्यक्ष सुनील चौधरी, माजी नगरसेवक विलास जोशी, सुभाष साळुंखे, सचिन पाटील तथा ज्येष्ठ पत्रकार कमलाकर सूर्यवंशी, युवासेना विधानसभा अध्यक्ष हेमंत जाधव, टकारी सामाजिक संस्थेचे संस्थापक तथा माजी अध्यक्ष सूर्यकांत जाधव, युवासेना उपाध्यक्ष स्वप्नील गुंजाळ, बीड भाजप जिल्हाध्यक्ष तथा भटके विमुक्त सेल अध्यक्ष डॉक्टर लक्ष्मण जाधव, कैलास भांडवलकर, रवींद्र गायकवाड, संतोष गायकवाड, कोकण विभागीय अध्यक्ष नंदाताई जाधव, संस्थेचे विद्यमान अध्यक्ष गणेश गायकवाड, महिला अध्यक्षा शुभांगी गायकवाड, वैशाली गायकवाड, संघटक पुष्कराज गायकवाड, कार्याध्यक्ष सुरेश गायकवाड, चंद्रकांत घनश्याम जाधव, महिला कार्याध्यक्ष सोनाली गायकवाड, संघटक आशिष जाधव, खजिनदार दीपक गायकवाड, मुख्य विश्वस्त शशिकांत गायकवाड, सिद्धराम गायकवाड, चंद्रकांत जाधव, सूर्यकांत जाधव, महिला सरचिटणीस रत्नमाला जाधव, उपाध्यक्ष अनिता जाधव तथा पदाधिकारी, कार्यकर्ते तथा पत्रकारांनी विशेष उपस्थिती लावली. आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या हस्ते ज्येष्ठ पत्रकार गणेश गायकवाड यांचा वाढदिवसानिमित्त शाल तसेच पुष्पगुच्छ देत विशेष सन्मान करण्यात आला. तसेच टकारी समाजातील विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या अनेक समाज बांधवांचा शाल तसेच पुष्पगुच्छ देत विशेष सन्मान करण्यात आला. तसेच टकारी समाजाच्या माध्यमातून आयोजित सदर चौतीसाव्या वार्षिक अहवाल प्रकाशन सोहळा, दत्तक योजनेतील गुणवंत विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप तथा छत्री वाटप कार्यक्रम तसेच गुणगौरव सोहळ्याअंतर्गत आमदार डॉक्टर बालाजी किणीकर तथा माजी नगराध्यक्ष सुनील चौधरी तथा उपस्थित मान्यवरांच्या हस्ते टकारी समाज संस्था अंबरनाथ यांच्या चौतीसाव्या वार्षिक अहवाल प्रकाशन सोहळा देखील संपन्न झाला. सदर प्रसंगी आमदारांच्या हस्ते बीड भारतीय जनता पक्ष जिल्हाध्यक्ष तथा भटके विमुक्त सेल डॉक्टर लक्ष्मण जाधव यांचा शाल तसेच पुष्पगुच्छ तथा सन्मान चिन्ह देत समाजभूषण पुरस्काराने सन्मान करण्यात आला. अंबरनाथ विधानसभेचे आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांचा देखील संस्थेच्या माध्यमातून शाल, पुष्पगुच्छ तसेच सन्मान चिन्ह देत कार्यसम्राट आमदार या पुरस्काराने सन्मान करण्यात आला. तसेच माजी नगरसेवक विलास जोशी, सचिन पाटील, सुभाष साळुंखे, ज्येष्ठ पत्रकार कमलाकर सूर्यवंशी यांचा देखील तसेच टकारी समाजातील अनेक मान्यवरांचा संस्थेच्या माध्यमातून शाल, पुष्पगुच्छ तसेच सन्मान चिन्ह देत विशेष सन्मान करण्यात आला.
आमदार डॉक्टर बालाजी किणीकर तथा उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दत्तक योजनेतील अनेक गुणवंत विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप तथा छत्री वाटप करण्यात आले. आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांनी टकारी समाज संस्था अंबरनाथ यांच्या माध्यमातून देण्यात आलेल्या कार्यसम्राट या पुरस्काराबाबत संस्थेचे विशेष आभार मानले. तसेच गत अनेक दशकांपासून शासन दरबारी टकारी समाजाच्या माध्यमातून प्रलंबित असणाऱ्या महत्त्वपूर्ण अशा सद्यस्थितीतील व्हीजेएनटी आरक्षणातून एस सी प्रवर्गात आरक्षण मिळण्याबाबतच्या मागणीसाठी शासन दरबारी प्रयत्न करणार असल्याचे त्यांनी आश्वासित केले. तसेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना टकारी समाजाच्या सदर महत्त्वपूर्ण विषयाबाबत अवगत करत सदर गंभीर विषयाबाबत टकारी समाजाला न्याय मिळवून देण्याचा पुरेपूर प्रयत्न करणार असल्याचे त्यांनी आवर्जून स्पष्ट केले. Bureau report, India Times News.
दरवर्षीप्रमाणे टकारी समाज संस्थेच्या वतीने वार्षिक अहवाल प्रकाशन सोहळा व समाजभूषण जीवन गौरव उत्कृष्ट समाजसेवक पुरस्कार वितरण व सर्व जे उत्तीर्ण झालेले विद्यार्थी आहेत त्यांचाही या ठिकाणी सत्कार करून या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे आपण वह्या वाटप करण्याचा कार्यक्रम आपल्या समाजाच्या वतीने आपण या ठिकाणी करतायत. त्या आयोजकांचे या ठिकाणी आपल्या समाजाचे अध्यक्ष गणेश गायकवाड, आपल्या समाजाचे ज्येष्ठ नेते, ज्येष्ठ मार्गदर्शक श्रीरामप्पा जाधव, महाराष्ट्रामध्ये जास्तीत सोलापूरमध्ये आपला समाज आहे आणि गेल्या अनेक वर्षापासूनची जे व्यथा त्यांनी या ठिकाणी मांडली, आयोगावर आयोग, आयोगावर आयोग मांडले गेले, आयोगाच्या अहवाल सबमिट सबमिट झाले, परंतु कुण्याही शासनाने त्याचा त्या आयोगाचा उपयोग केला नाही किंवा त्याचा विचार केला नाही आणि विचार करून आपल्या समाजाला न्याय दिला नाही, हे खरोखर मोठी दुःख आहे. पंच्याहत्तर वर्ष झालं, परंतु आपल्या समाजाला जी काही समाजाने जे भोगले त्याला जे न्याय द्यायचं काम पाहिजे होतं. कारण का मी स्वतः आपल्या समाजाचे सर्व कार्यकर्ते महाराष्ट्रातले आम्ही सर्वजण सेक्रेटरीकडे जाऊन बसलो होतो त्यावेळेस, त्यामुळे त्या ठिकाणी एस टी मध्ये घेण्याचं काम आणि ज्यावेळेस जी आर आम्ही बघितला, पुस्तक ज्यावेळेस समाजाचं बघितलं, सेक्रेटरी ज्यावेळेस बसले होते, मिनिस्टर त्या ठिकाणी बसले होते, मी त्यांना म्हटलं, कारण का मिनिस्टर एस टी होते आणि त्यांनी विचारलं की बाबा आपला समाज किती आहे, तर सीताराम गायकवाड साहेबांनी समाजाचे जे वरिष्ठ जे महाराष्ट्राचे होते आपले सोलापूरचे, त्यांनी सांगितले साहेब हा चाळीस हजार समाज आमचा आहे महाराष्ट्रामध्ये, त्यांच्या जरा भोवया उंचवल्या.
कारण का ते स्वतः एस टी होते आणि एस टी मध्ये देण्याचं काम होतं. आपल्या समाजाला बाबासाहेब आंबेडकरांनी आणि संविधानाने ऑलरेडी त्या एस टी मध्ये आपल्या समाजाचं नाव आहे, कारण का मी स्वतः बघितलंय, परंतु ते इम्प्लिमेंटेशन आपलं महाराष्ट्र गव्हर्नमेंट करत नाही. का करत नाही? कारण का आपल्या समाजाचं मला वाटतं बाजूच्या कर्नाटकामध्ये कर्नाटकामध्ये एस सी मध्ये आहे, पण यांची मागणी आपल्या, कारण का व्हीजेएनटी मध्ये असल्यामुळे व्हीजेएनटीतून डायरेक्ट एस टी मध्ये जाऊ शकतो, एस टी मध्ये जाता येत नाही. त्यामुळे त्यांना एस टी मध्ये चार टक्के आपल्याला पाहिजे होतं, परंतु आपल्या वेगवेगळ्या जाती वेगवेगळ्या, आता त्यावेळेस ज्यावेळेस अ ब क ड त्यावेळेसच मोठी चूक महाराष्ट्र गव्हर्नमेंटनी केलेली आहे. आता ते कोण केली काय केली मला त्यांच्याशी, कारण का ते मोठे लोक आहेत, त्यावेळेस सिच्युएशन काय होतं मला तरी काय माहिती नाही. परंतु ज्या वेळेस व्हीजेएनटी मध्ये अ ब क ड केलं तीच मोठी चूक झाली आहे. कारण का ऑलरेडी आपला समाजाला एस सी मध्ये असतं, एस सी मध्ये दिलं असतं. अ ब क ड केल्यामुळे ते इम्प्लिमेंटेशन होत नाहीये. आणि त्यावेळेस पडवी साहेब होते, पडवी साहेबांचे डोळे असे मोठे झाले की सेक्रेटरी तयार झाले, तुम्ही होते ना, सेक्रेटरी तयार झाले. मी जोरात आवाज केला, म्हणलं साहेब जर आमच्यावर अन्याय होतोय ह्या समाजावर, ऑलरेडी बुक मध्ये नाव आहे, संविधानामध्ये नाव आहे, एस टी मध्ये का देत नाही तुम्ही? परंतु अ ब क ड केल्यामुळे त्या अ ब क ड मध्ये ह्यांना व्हीजेएनटी मध्ये ठेवल्यामुळे ह्यांना एस टी मध्ये देता येत नाही असं आहे. पण हे तुम्ही मान्य तर करा की आमची ही जात एस टीच्या ह्याच्यामध्ये बाबासाहेबांनी आम्हाला आरक्षण दिलेलं आहे, हे तर सत्य आहे. म्हणजे हे सत्य आहे, सेक्रेटरी स्वतः बोलतात सत्य आहे, मग तुम्ही इम्प्लिमेंटेशन करा ना. संघर्ष केल्याशिवाय पर्याय. त्यामुळं आपण आता ह्या विधानसभा चालू आहे, पुन्हा एकदा तुमच्या आपल्या महाराष्ट्राची जी कमिटी आहे, गणेश गायकवाड आहेत, जाधव साहेब आहेत, सीताराम जाधव साहेब आहेत, आपण पुन्हा एकदा आपले मुख्यमंत्री संवेदनशील मुख्यमंत्री आहेत, एखाद्याच्यावर अन्याय जर होत असेल तर व्यवस्थित जर आपण त्यांना समजावून सांगितलं, प्रत्येक जिल्ह्यामधले जे काही आमदार आहेत त्या आमदाराकडून प्रत्येकाने जर आपापले लेटर घेऊन शिंदे साहेबांनी केले, जे ब्रिटिशकालीन असेल, निजामकालीन असतील, ज्या नोंदी होत्या त्या नोंदी इम्प्लिमेंटेशन ओबीसी मध्ये केलेल्या आहे. त्यामुळं जर आपलं जर व्यवस्थित आपण मांडलं साहेबांच्या समोर आणि जर त्यांना ते जर पटलं तर नक्कीच आपल्याला न्याय देतील. मी असं या ठिकाणी ग्वाही देतो. अजून चार दिवस विधानसभा आहे, आपण या, मी स्वतः बाहेर येऊन तुमचे पास काढून घेतो, पाच जण या, दहा जण या, आपण जाऊन नक्कीच आपण साहेबांशी बसूया आपण आणि आपल्या न्याय हक्कासाठी आपल्याला पुन्हा एकदा ठिकाणी लढायचं आहे. मला.
रत्नाकर गायकवाड, मी टकारी समाज संस्थेचा अंबरनाथ संस्थेचा अध्यक्ष आहे. हा आमचा आज चौतीसावा अहवाल प्रकाशन सोहळा होता. या कार्यक्रमासाठी अंबरनाथचे लाडके आमदार श्री बालाजी किणीकर हे सुद्धा आले होते. त्यांनी बऱ्याचशा योजनांचा सर्वांना अ, ज्ञात करून दिले आणि अ, बरं सर्व सत्कार समारंभ इथं योग्यरित्या चांगल्या रीतीने पा पार पडला. तर चाळीस विद्यार्थ्यांचा गौरव पुरस्कार करण्यात आला. त्यातल्या सात लोकांना दत्तक योजनेचा लाभ देण्यात आला. तीस वर्षापासून हा कार्यक्रम होतोय आणि हा ह्याचं ह्याचं ध्येय हेच आहे की समाजातील विद्यार्थी हे चांगले पद्धतीने शिक्षण घ्यावे आणि समाजाचं नाव उज्ज्वल करावं, हीच अपेक्षा ठेवतो. त्या हिशोबाने हा कार्यक्रम दरवर्षी घेतला जातो.